सकाळी अंदाजे चार दहा ते सव्वा चारच्या सुमारास एकशे एकला आपल्याला कॉल आलेला की एम आय डी सीमध्ये सेंट्रल टेक्स्टाईल्स इथे आग लागलेली आहे तर एम आय डी सी हद्दीमध्येच आपलं अग्निशमन केंद्र आहे त्यामुळे आपण तिथे तत्परता दाखवून सुरुवातीला आपले एक अग्निशमन वाहन इथे आलेलं आगीचं स्वरूप बघून आपण सगळ्या सोलापूर महानगरपालिकेमधल्या ज्या आपल्या सगळे फायर स्टेशन्स आहेत त्या सगळ्या फायर स्टेशन्सला आपण इन्फॉर्म केलं आणि तिथ तत्परता दाखवून सर्व गाड्या इथे आल्या नंतर आम्हाला कळालं की इथे इंजुरीज आहेत किंवा माणसं ट्रॅप झालेले आहेत फसलेली आहेत तर सुरुवातीला साईड मार्जिनचा सा इश्यू जर पाहिला तर तिकडे पत्रे वगैरे टाकलेले आम्हाला आज जायला चान्स नव्हतं तर आम्ही शिडीचा वापर करून लॅडर वापरून वरती तीन जणांना बाहेर काढलेलं आहे त्यामध्ये एक महिला आणि दोन पुरुष असा समावेश आहे आणि ते करताना आम्ही बी एस एटचा वापर करून दुरामध्ये किंवा आगीमध्ये आपल्याला त्याचा वापर करावा लागतो असं बी एस सेट वापरून मी आणि माझी टीम आम्ही एकंदरीत तीन व्यक्तींना सुरुवातीला बाहेर काढलं पण आगीचा लोड एवढा प्रचंड होता की सगळेकडून आम्ही ज्या पत्र्यांवरतून त्यांना रेस्क्यू करत होतो तिथे पण आग पसरली तर आम्हाला स्वतःचा बचाव करण्यासाठी आणि तसंच जे कॅज्युअल्टी होते त्यांना पण सुखरूप बाहेर काढण्यासाठी आम्हाला खाली यावं लागलं तर तिन्ही जणांना आम्ही ज्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल होत्या प्रायव्हेट म्हणा किंवा पोलिसांच्या गाड्या म्हणा त्या गाड्यातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलेलं आहे आणि आता एकंदरीत आपण पाहतो आहे की इथे पंढरपूर महानगर नगरपरिषदची गाडी अक्कलकोट नगर परिषदची गाडी एन टी पी सीची गाडी आहे परत चिंचोली एम आय डी सी या गाड्यांना पण आपण पाचारण करायला सांगितलेलं आहे आणि त्या घटनास्थळी इथे आलेल्या आहेत आणि आग आटोक्यात आणण्याचे काम चालू आहे स्थानिक लोकांकडे चौकशी केली असता अजून चार ते पाच व्यक्ती आतमध्ये ट्रॅप सा, आहेत असं सांगितलं जातं आहे सा तर आगीवर जसं नियंत्रण करण्याचा आपण पाहताय की प्रयत्न जोश ह्याच्याने चालू आहे पूर्ण प्रयत्न केलं जात आहे तर जसं आपल्याला आगीवर नियंत्रण मिळवता येईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोचता येईल तेवढा लवकर आम्ही त्यांना रेस्क्यू करण्याचं काम करतो किती आतापर्यंत बंब पाण्याची आणि पाण्याव्यतिरिक्त इतर काही गोष्टी आपण वापरतो हां इथे आपण सुरुवातीला फोंब पण वापरलेला आहे यान असल्या कारणाने आणि जसं मी सांगितलं की महानगरपालिकेच्या पाच गाड्या आहेत त्या सतत डीएजा करून पाणी भरून येत आहेत आणि इतर चार गाड्या आहेत तसंच आपल्या रेस्क्यू व्हॅन पण आहेत त्याच्या सहाय्याने आपण वरच्या खिडक्या वगैरे तोडून त्या तीन व्यक्तींना बाहेर काढलेल्या नातेवाईकांचा आरोप आहे की अग्निशमन दल वेळेत पोहोचलं नाही आणि त्यामुळं शोधकार्य जे ते अडचणी आलयाच्या आरोपाचं मी सांगू शकत नाही पण एम आय डी सीची जी गाडी आहे ती तर तात्परतेने इथे पोहोचलेली आणि मला जसं कॉल आला तसं इतर गाड्यासुद्धा मी पाचारण केलेल्या आहेत आता आरोपांचं आपण सांगू शकत साधारणतः कधीपर्यंत आग आटोक्यात येईल काय सांग अजून मला वाटतं आगीचं स्वरूप आता एक दोन तीन तास अजून लागू शकतात Uh, राकेश सा मुख्य अग्निशमन uh, अधिकारी सोलापुर महानगर पालिका थैंक यूरमैन